पीएम किसान लाभार्थी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता तुमचा मोबाईल नंबर अपडेट करता येणार. होय, पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जावा. या ठिकाणी तुम्हाला ते ऑप्शन मिळणार आहे. होय, आतापर्यंत पीएम किसान योजनेचे 19वे हप्ते मिळाले आहेत. आता प्रतीक्षा आहे ती 20व्या हप्त्याची. तर फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती तुम्हाला खालच्या साईडला गेल्यानंतर एक नवीन ऑप्शन आलेला आहे, अपडेट मोबाईल नंबर. या ठिकाणी तुम्ही तुमचा मोबाईल क्रमांक अपडेट करू शकता, कारण की मोबाईल नंबर अपडेट असल्यामुळे तुम्हाला सुविधेचा लाभसुद्धा घेता येईल. तर अपडेट मोबाईल नंबरवरती क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर असणं गरजेचं आहे किंवा त्या ठिकाणी जर रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर आधार क्रमांक या ठिकाणी तुम्ही टाकून, कॅप्चा कोड टाकून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी अपडेट करू शकता. ही एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आणि महत्त्वाची अपडेट आहे. मोबाईल क्रमांक अपडेट असल्यामुळे पीएम किसान योजनेसंबंधी SMS किंवा इतर काही तुम्हाला योजनेचा संदर्भातील लाभ घेता येतील. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.